पावसाळा म्हटला की साथीचे रोग आलेच आणि त्यातच Dhule जिल्ह्यात आता रिमझिम पाऊस, त्यामुळे अनेक दवाखाने आता फुल देखील झालेले आहेत. साथीचे रोग पसरायला आता सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत बालरोग तज्ज्ञ डॉक्टर अभिनव दरवडे आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तर काय सांगाल, पावसाळा सुरू झालेला आहे, साथीचे रोग देखील पसरायला सुरुवात झालेली आहे.
सध्या दमट वातावरण आहे, ढगाळ वातावरण आहे, सूर्यप्रकाश पुरेसा होत नाही आणि त्याच्यामुळे ही गोष्ट सगळ्यात जास्त प्रकर्षाने जाणवायला सुरुवात झाली आहे की पावसाळ्यामध्ये असणारे सगळे विषाणूजन्य आजार हे मोठ्या प्रमाणामध्ये फैलावताना दिसत आहेत. त्याच्यामध्ये डायरिया असेल, पोटदुखी असेल, उलट्या असतील, पचनाचे विकार असतील, ताप उतरणं किंवा ताप लवकर न उतरणं, अगदी कावीळचे सुद्धा काही पेशंट्स आम्हाला बघायला मिळत आहेत. पायामध्ये गोळे येणं, व्हायरल मायोसायटिस होणं, ताप थंडी वाजून येणं, डेंग्यू सदृश आजार बघायला मिळणं, या सगळ्या गोष्टी आम्हाला वारंवार इथे रोज बघायला मिळत आहेत.
तर म्हणजे पालकांनी देखील काय काळजी घेतली पाहिजे, आपल्या मुलांसाठी काय काळजी घ्यावी, कारण दवाखाने फुल होतात, ते साथीचे आजार पसरतात, हे आपण म्हणजे पालकांनी काय सांगणार?
पाणी उकळून प्यायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, दूषित पाण्यामुळे या प्रकारचे विकार जास्ती प्रमाणामध्ये फैलावताना दिसतात. त्यामुळे पाणी उकळून प्यायला पाहिजे. आपल्या अवतीभोवती असलेला सगळा जो कचरा आहे तो उचलून फेकला पाहिजे. त्याचं निर्मूलनासाठी सुद्धा काहीतरी त्याची विल्हेवाट कशी लावता येईल ते बघायला पाहिजे. उघड्यावर ज्या काही बादल्या आपण पाणी साठवून ठेवतो, कारण बऱ्याच दिवसांनी आपल्याकडे पाणी येतं, तर त्याच्यावर सुद्धा झाकण कसं ठेवता येईल, कारण त्याच्यात डासांची निर्मिती होते. उघड्यावरचे पदार्थ खाणं टाळलं पाहिजे, कारण तिथून माशांमुळे तो आजार इकडे तिकडे फैलावू शकतो. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींची जर काळजी आपण घेतली, हात स्वच्छ धुतले, नियमितपणे या सगळ्या गोष्टी पाळल्या आणि बाहेरचं उघड्यावरचं खाणं जर टाळलं, आजूबाजूचं कचरा व्यवस्थापन जर चांगलं केलं, तर गोष्टी आटोक्यात येणं लगेच शक्य होईल.
नक्कीच सर, नेमकं आता नवीन आजार आता प- म्हणजे पसरायला सुरुवात झालेली आहे, काही असे काही लक्षणं आलेले आहेत की नवीन आजार आप- म्हणजे शहरामध्ये आता पसरायला सुरुवात झाली की काय असे कोणते काय आलेले आहेत?
एक चांदीपुरा एन्केफलायटिस नावाचा एक आजार हा गुजरात राज्यामध्ये काही प्रमाणामध्ये दिसून आलेला आहे. त्याच्यामध्ये अचानक ताप येतो आणि ताप ताप आल्यानंतर डोकं दुखायला लागतं, असंबद्ध मुलं बोलायला लागतात आणि अचानक झटका येणं, फिट येणं हे होऊन बाळ अचानक कोमामध्ये जाण्याची शक्यता असते. त्याच्यात मृत्यूसुद्धा लवकर होण्याची शक्यता असते. याच्यावर उपचार असे ठोस अजूनही सापडलेले नाही आहेत, तर त्याच्यावर संशोधनं सुरू आहेत. पण अशा प्रकारचे साथीचे आजार हे इकडे तिकडे फैलावू नये, हे पण माशा आणि डासांच्या विचित्र प्रकारामधून हे सगळं काही घडत असतं आणि म्हणून अशा प्रकारचे आजार आपल्याकडे येऊ नये म्हणून आम्ही कायमस्वरूपी खबरदारी शासनातर्फे सुद्धा आणि आम्ही सगळ्या वैद्यकीय टीम जी आमची असते त्याच्यातर्फे सुद्धा आम्ही सतत ही खबरदारी घेत असतो.
नक्कीच पालकांनी देखील खबरदारी घ्या, आपल्या पालकांना अ, गरम पाणी उकळून पाजा आणि हीच आता डॉक्टरांकडून देखील आवाहन करण्यात येत आहे. तुषार परदेशी, Jai Maharashtra News, Dhule.